एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे, व्ही I P नंबरमध्ये मिळणार आहे.
फायनान्स करून देऊ शकतो. फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली एअरबॅग्स आहेत, ते मॉडेल तुमच्यासाठी अठ्ठावीस हजार किलोमीटर चाललेली. सर्व गाड्यांची हिस्ट्री अवेलेबल आहे. जरी टोयोटा नसली तरी सुद्धा मी तुम्हाला टोयोटा फायनान्स
जर एक्सचेंज पण होऊ शकतो गाडी दोन्ही.
तर युट्रस कसं काम करतं त्याच्याबद्दलची माहिती देतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, जेव्हा आपण कार घेण्याचा विचार होतो तेव्हा क्वालिटी, रिलायबिलिटी या पॉईंटचा जेव्हा विचार केला जातो तेव्हा एक ब्रँड नेहमी समोर येतो, त्याचं नाव आहे टोयोटा. आणि याच टोयोटासोबत मित्रांनो आज आपल्याला काम करण्याचं सौभाग्य लागलेलं आहे. आज मी आलेलो आहे वाघोलीतल्या सर्वात मोठ्या टोयोटाच्या शोरूममध्ये, ज्याचं नाव आहे Shaw Toyota. आणि इथे लागलेला आहे Used Car मेला. इथे ना तुम्हाला टोयोटासोबतच ना इतर दुसऱ्या ब्रँडच्या गाड्या पण आहेत ना, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहेत. प्लस या कार्सवरती आहेत ना तुम्हाला वॉरंटी वगैरे पण मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, आता मी शोरूममध्ये इथे आलेलो आहे आणि ह्या शोरूममध्ये आहे ना मित्रांनो, you trust म्हणून हे टोयोटाचं एक डिपार्टमेंट आहे, ज्याच्या अंडर मित्रांनो ह्या यूज कार सेल केल्या जातात. तर आतमध्ये जाऊया. आतमध्ये निरंजन सर आहेत, जे की मॅनेजर आहेत इथले, त्यांना भेटूया. सर, स्वागत आहे चॅनलवरती.
नमस्कार.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत निरंजन सर, जे की you trust डिपार्टमेंटचे मॅनेजर आहेत.
येस
तर स्वागत आहे सर आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा.
येस तुमचं सुद्धा स्वागत आहे Shaw टोयोटामध्ये, युट्रस डिपार्टमेंटमध्ये. Shaw टोयोटाचं युट्रस डिपार्टमेंट काय आहे किंवा टोयोटाकडून जे युट्रस डिपार्टमेंट आहे ते कसं वर्क करतं त्याच्याबद्दलची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो आणि मग आपल्याकडं ज्या ज्या गाड्या अवेलेबल आहेत त्या तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
युट्रस डिपार्टमेंटमध्ये टोयोटाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याच्यानुसार टोयोटा युट्रस कसं काम करतं त्याच्याबद्दलची माहिती देतो.
ओके.
गाडी जेव्हा आपल्याकडे पहिल्यांदा येते त्याचं पूर्णपणे आपले जे व्हॅल्युएटर्स आहेत, सर्टिफाईड व्हॅल्युएटर, त्यांच्याकडून गाडीचं पूर्णपणे व्हॅल्युएशन केलं जातं.
हम्म, हम्म. नक्कीच.
त्याचे पूर्णपणे पॉईंट्स गाडी वरच्या बाजूनी, खालच्या बाजूनी, इंजिन, सस्पेन्शन, ब्रेक्स सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर कस्टमरबरोबर डिस्कशन करून आपण ती डील क्लोज केली जाते, ज्याच्यामध्ये फेअर प्राईज आपण कस्टमरला देतो, अश्युरन्स ओनरशिप ट्रान्सफर देतो.
ओके.
जे आत्ता मार्केटमध्ये फार प्रॉब्लेम चालू आहेत की गाड्या ट्रान्सफर होत नाहीत, ते आपण स्वतः ट्रान्सफर करून देतो.
Correct correct.
त्याच्यानंतर जे पेमेंट आहे हे फुल पेमेंट अपफ्रंट आपण कस्टमरला ऑफर करतो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर एक्सेलंट जी मार्केटमध्ये एक्सचेंज प्राइसिंग चालू आहे त्याच्यापेक्षा मार्केट व्हॅल्यूपेक्षा आपण चांगली प्राइसिंग कस्टमरला ऑफर करतो. हे झालं गाडी परचेस करायचं.
ओके.
त्याच्यानंतर माझ्याकडून तुम्ही गाडी घेतानाचा जो बेनिफिट आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे टोयोटा युट्रसने दिलेल्या गाईडलाईन्स आहेत, ज्याच्यामध्ये आपण दोनशे तीन पॉईंट चेकनी गाडी पूर्णपणे चेक केलेली असते.
हम्म, हम्म. क्या बात है.
त्याच्यानंतर गाडीमध्ये तुम्हाला अनमॅच दोन वर्ष किंवा तीस हजार किलोमीटरची आपण वॉरंटी देतो.
वॉरंटी पण आहे.
त्याच्यानंतर गाडीची तुम्ही टोयोटाची कोणतीही गाडी घेत असाल आमच्याकडून तर त्याची पूर्णपणे तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री दाखवली जाते आणि मागाशी म्हटलं त्याप्रमाणे गाडी तुम्हाला पूर्णपणे ट्रान्सफर करून दिली जाते. गाडीचं आर सी तुमच्याकडेपर्यंत येण्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा Shaw Toyota स्वतः करून देते.
हम्म, हम्म. क्या बात आहे.
त्यामुळे तुम्ही पूर्णपणे पीस ऑफ माइंडने आमच्याकडून गाडी घेऊन जाऊ शकता. याचबरोबरीने टोयोटा स्वतः फायनान्ससुद्धा ऑफर करते, त्यामुळे तुम्ही आमच्याकडे गाडी घेताना फायनान्स दुसरीकडे सुद्धा जाण्याची गरज नाही आहे. फायनान्स तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. आपल्याकडे ॲक्सेसरीज आहेत, त्या तुम्ही ॲक्सेसरीज त्याच्यामध्ये लावून घेऊ शकता. सो वन रूफमध्ये तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी देऊ शकतो आम्ही.
म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे, इथे यायचे, बाकी सर्व टोयोटावाले हँडल करणार आहे.
एक्झॅक्टली.
नक्की.
अजून एक पॉईंट मी ॲड करू शकतो.
हम्म, हम्म.
जर तुम्ही आमच्याकडे सेकंड हँड गाडी घ्यायला येणार असाल आणि तुमची एक्झिस्टिंग गाडी, मग ती टोयोटा असेल, नॉन टोयोटा असेल, कोणतीही गाडी असेल, ती तुम्ही आमच्याकडे घेऊन या.
ओके, येस,
आम्ही तुम्हाला त्याची मार्केट व्हॅल्यूमधली बेस्ट प्राइसिंग देऊ आणि तुम्ही आमच्याकडून आपली प्रिओन गाडी घेऊन जाऊ शकता.
नक्कीच. तर ही पण फॅसिलिटी मित्रांनो तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि यांच्या स्टॉकमध्ये आहेत ना मित्रांनो बऱ्याच गाड्या आहेत, तर त्या आपण चेकआउट करणार आहोत मित्रांनो. सर, बजेट प्राईसमध्ये देणार ना पण एकदा?
पूर्णपणे बजेट प्राईजमध्ये मार्केटमधली सर्टिफाईड गाडी, नॉन ॲक्सिडेंटल गाडी, कुठलीही त्याच्यावरती चलन नाही आहे, कुठलंही काही प्रॉब्लेम नाही आहे, अशी पूर्णपणे टोयोटाची सर्टिफाईड गाडी. प्लस फक्त गाडीच नाही तर मी त्याच्यावरती तुम्हाला वॉरंटी पण देणार आहे, जी मी मागाशी सांगितलं तशी दोन वर्ष किंवा तीस हजार किलोमीटरची असणार आहे.
क्या बात आहे, नक्कीच.
सो टोयोटामध्ये आपल्याकडे आत्ता काय काय गाड्या अवेलेबल आहेत, या मी तुम्हाला दाखवतो.
तर व्हिडिओत पुढे जाण्याच्या आधी मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर.
आपलं जे शोरूम आहे हे तीन ठिकाणी आपण लोकेटेड आहोत. आपलं पहिलं शोरूम सेनापती बापट रोडला आहे, चतुर्शृंगी मंदिराच्या जवळ.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतरचं हे दुसरं शोरूम आहे जी थ्री एस फॅसिलिटी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर्स वन स्टॉप सोल्युशन दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
हे केसनंद फाट्याच्या पुढे लाईफलाईन हॉस्पिटलच्या पुढे दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं जे तिसरं शोरूम आहे ते शिरूरमध्ये अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
पण याच्यासाठी तुम्हाला कुठलीही कुठल्याही लोकेशनमधून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या आवडीची कार तुम्ही आमच्याकडे परचेस करू शकता.
नक्कीच. तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, कसं आता तुमच्याकडे लागलेला आहे यूज कार मेला, त्याबद्दल थोडं आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
भरपूर जणांना कसं होतं की गुढीपाडवा झाला, काही जणांना गाड्या अवेलेबल होत्या नवीन, काही जणांना अवेलेबल नव्हत्या.
हम्म. करेक्ट,
सो गुढीपाडवा झालेला आहे, पण आता अक्षयतृतीया पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे.
बरोबर.
सो फक्त वाघोलीकरांसाठीच नाही तर पूर्ण पुण्यामध्ये, आणि आता जसं वाघोली आता पूर्णपणे डेव्हलप होत चाललेलं आहे, त्याच्यासाठी आपण इथे यूज कार मेला करत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला टोयोटाच्या गाड्या बघायला मिळतील. त्याचबरोबरीने आपण त्याच्यामध्ये ऑफर्स पण देत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला फायनान्स करून देणार आहोत आणि जी कोणती तुम्ही गाडी ह्याच्यामध्ये बुक कराल त्याच्यावरती अश्युरन्स तुम्हाला बेनिफिटसुद्धा मिळणार आहेत.
हम्म, हम्म.
ते पूर्णपणे वेगवेगळ्या गाडी टू गाडी त्याच्यावरती डिपेंड करत राहील.
नक्की. क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, आता स्टॉक पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली गाडी तुमची आवडती आलेली आहे इनोवा क्रिस्टा, चेक करा. आणि मित्रांनो, ही गाडी आहे ना तुम्हाला व्ही I P नंबरमध्ये मिळणार आहे. सर, काय डिटेल असणार तिचे?
ही गाडी आहे Innova Crysta two point four V manual transmission गाडी अवेलेबल आहे.
हम्म,
तुम्ही म्हणालात व्ही आय पी नंबर, तर या गाडीचा नंबर एकशे एकावन्न एम एच चौदा पासिंगमध्ये अवेलेबल आहे. दोन हजार अठराचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, अठराचं रजिस्ट्रेशन आहे, ब्याण्णव हजार चाललेली, पूर्णपणे सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल असलेली नॉन ॲक्सिडेंटल गाडी अवेलेबल आहे.
हम्म,
या गाडीची तुम्हाला प्राइसिंग फक्त आणि फक्त वीस लाखामध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे, ज्याच्याबरोबरीने गाडी तुमच्या नावाने ट्रान्सफर केली जाईल. गाडीवरती तुम्हाला फायनान्स करायचा असेल फायनान्स आपण करून देऊ. त्याच्यानंतर गाडीची वॉरंटी तुम्हाला याच्यावरती एक वर्षाची आपण देणार आहोत.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्ही गाडी फक्त फ्युएल भरायचं आणि आमच्याकडून गाडी घेऊन जायची.
चालवायचे. नक्कीच. तर मित्रांनो, चेक करा, इनोवा क्रिस्टा तुम्हाला मिळणार आहे. सर, आल्यानंतर मान सन्मान कमी जास्त होईल की नाही?
ऑब्व्हियसली मी जसं मागाशी म्हणलं तसं आजच्या यूज कार मेल्यामध्ये जर तुम्ही गाडी इथे घेतली तर तुम्हाला याच्यावरती अश्युअर बेनिफिट्स हा हंड्रेड पर्सेंट होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. आणि इनोवाच्या बाजूने आपल्याकडे अजूनसुद्धा गाड्या अवेलेबल आहेत.
येस. तर मित्रांनो, आता पुढे जाऊया. पुढे पण बऱ्याच टोयोटाच्या गाड्या उपलब्ध आहेत, त्या पाहूया. पुढे आलेली आहे टोयोटाची एक सिडान कार असणार आहे. सर, काय डिटेल आहे?
ही टोयोटाची यारिस आहे, जी टोयोटाची करोला अल्टिस सगळ्यात हायेस्ट सेलिंग व्हेकल होती, त्याच्यानंतरची सगळ्यात highest selling vehicle Toyota Yaris आहे, जी तुम्हाला मिळणार आहे ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये. गाडीचे डिटेल्स असे आहेत की जी दोन हजार अठराचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, अठराचं रजिस्ट्रेशन आहे, त्रेपन्न हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीची पूर्णपणे सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे. गाडीवरती आपण वॉरंटीसुद्धा देत आहोत, फायनान्ससुद्धा तुम्ही याच्यावरती करू शकता. ती गाडी जी आहे ती फक्त आणि फक्त नऊ लाखामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत.
चेक करा मित्रांनो, नऊ लाखामध्ये तुम्हाला ही टोयोटा यारिस मिळणार आहे. आणि सर, मागाशी मी जसं ऐकलं की एक्सचेंज फॅसिलिटी पण तुमच्याकडे आहे, तर एक्सचेंज पण होऊ शकतो गाडी दोन्ही पण.
येस, हो, तुम्ही तुमच्याकडची नॉन टोयोटा असेल किंवा टोयोटा असेल, कोणतीही गाडी तुम्ही आमच्याकडे घेऊन या. याच्या एक्सचेंजमध्ये तुम्हाला तुमच्या मार्क गाडीची सुद्धा मार्केटमधली बेस्ट प्राइसिंग देऊ आणि या गाडीची सुद्धा आपण तुम्हाला प्राइसिंग देऊ.
नक्कीच. तर टोयोटा यारिस मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे आणि आल्यानंतर पण थोडंफार किमतीमध्ये कमी जास्त होणार आहे. पुढे मित्रांनो चेक करा, टोयोटाची हॅचबॅक गाडी आलेली आहे.
टोयोटा ग्लान्झा अवेलेबल आहे, जी दोन हजार एकवीसची गाडी अवेलेबल आहे, फक्त अडतीस हजार किलोमीटर चाललेली आहे, पांढऱ्या कलरमध्ये अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
जी मॉडेल आहे या दोन हजार एकवीसची असल्यामुळं गाडीवरती तुम्हाला गाडीची जशी बाकीच्या गाड्यांना अवेले वॉरंटी अवेलेबल होती, सेम या गाडीवरती सुद्धा एक वर्षाची वॉरंटी अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
ही सुद्धा टोयोटाची सर्टिफाईड व्हेकल आहे, याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला फायनान्स करून देऊ शकतो. एक्सचेंज फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे आणि गाडी जी आहे ती फक्त आणि फक्त सात लाख पंचवीस हजारामध्ये अवेलेबल आहे.
नक्कीच. व्हिडिओच्या मार्फत चेक करा, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे, बेस्ट बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. तर मित्रांनो चेक करा, अजून एक ग्लान्झा गाडी स्टॉकमध्ये इथे आलेली आहे, ब्ल्यू कलरमध्ये मिळणार आहे. सर, काय डिटेल आहे?
ही टोयोटा ग्लान्झा आहे, जी व्ही मॉडेलमध्ये अवेलेबल आहे, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन. आपण मगाशी पांढरी गाडी बघितली, ती मॅन्युअल होती. ही ॲटोमॅटिक ट्रान्समिशन आहे, जी फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. दोन हजार एकवीसची गाडी आहे. याही गाडीवरती तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. गाडीवरती फायनान्स अवेलेबल आहे आणि गाडीमध्ये तुम्ही एक्सचेंजसुद्धा करू शकता. जी गाडी तुम्हाला फक्त आणि फक्त मिळते सात लाख पंच्याण्णव हजारामध्ये.
सात लाख पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो ग्लान्झा गाडी मिळणार आहे. तर अजून एक ग्लान्झा आहे, काय डिटेल असणार?
ही सुद्धा ग्लान्झा अवेलेबल आहे, जे जी व्हेरियंट आहे. दोन हजार एकवीसची गाडी अवेलेबल आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे, फक्त अठ्ठावीस हजार किलोमीटर चाललेली आहे. ही गाडी तुम्हाला मिळते फक्त सात लाख पासष्ट हजारामध्ये, ज्याच्या बरोबरीने तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी, फायनान्स, एक्सचेंज सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत.
ओके, तर मित्रांनो चेक करा, तीन तीन मित्रांनो ग्लान्झा गाड्या स्टॉकमध्ये आहेत. दोन ब्लू कलरमध्ये आहेत, एक तुम्हाला व्हाईट कलरमध्ये पण इथे पाहायला मिळणार आहे.
आणि आत्तापर्यंत आपण बघितलेल्या गाड्यांमध्ये जसं मी आज सांगितलं होतं तसं परत एकदाही सांगतो, आपल्या दर्शकांनाही सांगा आणि जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनाही माहिती होईल की या सर्व गाड्यांची हिस्ट्री आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही कधीही या, तुम्हाला गाड्यांची पूर्णपणे सर्व्हिस हिस्ट्री आपल्याकडे बघायला मिळेल.
नक्कीच. तर मित्रांनो हे एक चांगला प्लस पॉईंट आहे मित्रांनो की तुम्हाला प्रत्येक गाडीची सर्व्हिस हिस्ट्री इथे पाहायला मिळणार आहे.
ज्यांना लो बजेटमध्ये पाहिजे त्याच्यासाठी आपल्याकडे टोयोटा इटिओस अवेलेबल आहे, जी दोन हजार तेराचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तेराचं रजिस्ट्रेशन आहे, फक्त अठ्ठावन्न हजार किलोमीटर चाललेली जी मॉडेलमधलं एस पी मॉडेल, जे टोयोटाने स्पेशल मॉडेल काढलं होतं, ज्याच्यामध्ये दोन एअरबॅग्ज आहेत, ते मॉडेल तुमच्यासाठी अवेलेबल आहे फक्त आणि फक्त चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये. याही गाडीवरती दोन हजार तेराची असून सुद्धा आपण याच्यावरती शॉ टोयोटाकडून सहा महिन्याची वॉरंटी देत आहोत.
आणि मित्रांनो जसं मगाशी सरांनी आपल्याला एक्सप्लेन केलं की ह्यांच्याकडे दुसऱ्या कंपन्यांच्या गाड्या पण स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत, तर चेक करा वॅगनर आलेली आहे. सर काय डिटेल असणार?
ही दोन हजार वीसची गाडी अवेलेबल आहे, जी फक्त चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. वॅगनार लेटेस्ट मॉडेल आहे. याही गाडीवरती जरी टोयोटा नसली तरीसुद्धा मी तुम्हाला टोयोटा फायनान्सकडून या गाडीवरती लोन करून देऊ शकतो. या गाडीवरती सुद्धा आपण वॉरंटी देत आहोत. याही गाडीबरोबर तुमची जुनी गाडी तुम्ही एक्सचेंज करू शकता. त्यामुळे पूर्णपणे पीस ऑफ माइंडनी टोयोटाच नाही तर तुम्ही नॉन टोयोटासुद्धा गाड्या आमच्याकडून परचेस करू शकता. ही गाडी तुम्हाला फक्त आणि फक्त पाच लाख पन्नास हजारामध्ये अवेलेबल आहे.
पाच लाख पन्नास हजारात मित्रांनो तुम्हाला वॅगनर मिळणार आहे. चेक करा. आणि चाळीस हजार म्हणजे जास्त काही गाडी चाललेली नाही आहे आणि लेटेस्टचीच गाडी तुम्हाला मिळते आणि एम एच बारामध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. सर मला अजून एक तुम्हाला विचारायचं होतं, समजा एखाद्याला अजून कुठली गाडी घ्यायची असेल तर ती पण तू पाहायला मिळेल का इथे?
बरोबर, अगदी बरोबर. आपल्याकडे अजूनसुद्धा गाड्या अवेलेबल आहेत. इथे शोरूमच्या बाहेर जागेअभावी आपण फक्त टोयोटाच्या गाड्या डिस्प्ले केलेल्या आहेत, पण आपल्याकडे नॉन टोयोटा गाड्यासुद्धा अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही पूर्णपणे माझ्याशी किंवा माझ्या टीमशी कॉन्टॅक्ट करून त्या गाड्यांची माहिती घेऊ शकता आणि त्याची टेस्ट ड्राईव्हसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपलं शोरूम Senapati Bapat रोड, वाघोली आणि शिरूरमध्ये आहे. माझं नाव निरंजन शहा. माझा मोबाईल नंबर आहे nine double two six zero four six four five two. या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्या टीमचे कॉन्टॅक्ट्स तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळतील.
त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करून आमच्याकडच्या गाड्यांची पूर्णपणे माहिती घेऊ शकता.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका.
आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गाडी घेणं हे खूप मोठे स्वप्न असतं.
करेक्ट.
सो ते पूर्ण करत असताना तुम्हाला तर चांगल्यातली चांगली आपण गाडी देतच आहोत, त्याचबरोबरीने तुम्हाला न्यू कारच्या गाडीची जशी डिलिव्हरी होते सेम तसा एक्सपिरियन्स आम्ही तुम्हाला डिलिव्हर करत आहोत. सो डिलाईटफुल असेल. सो इथून गाडी घेताना तुम्हाला कधीच वाटणार नाही की तुम्ही सेकंड हँड गाडी किंवा प्रिओन गाडी घेताय, नवीनच गाडी घेताय, ही पूर्णपणे तुम्हाला शाश्वती मिळेल.
तर मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. खूप साऱ्या गाड्या इथे मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. आपण जागेअभावी मित्रांनो एकदम मोजकाच थोडकाच स्टॉक मित्रांनो इथे कव्हर केलेला आहे. इतर कुठली दुसरी गाडी घ्यायची असेल बिंदास तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.